जशी गाडीची स्पीड 80-90ला टच झाली, एकदम गाडीच्या डाव्या साईडचा टायर फुटला. गाडीचा डाव्या साईडचा टायर फुटला आणि माझी गाडी जे ॲल्युमिनियमचे सेफ्टी बॅरियर्स असतात त्याला जाऊन क्रॅश झाली. इम्पॅक्ट एवढा जोरात होता की माझी गाडी जवळजवळ 60-70 मीटरपर्यंत फरफडत गेली होती. डॉक्टर येत होते फॉलोअपला की तुला कसं वाटतंय, काय वाटतंय. पण मी डॉक्टरांना एकदम बिंदास उत्तर द्यायचो, सर मला काही झालेलं नाही आहे, पाय गेला जाऊ द्या, मी परत माझ्या पायावर उभा राहू शकतो, परत मी माझं जे फ्युचर गोल्स आहे ते मी करू शकतो. नमस्कार मित्रांनो, मी omkar roundhale, मी मूळचा पुण्याचा. प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही अशी एक घटना घडत असते की जेणेकरून त्याच्या आयुष्याला एक वळण भेटलं जातं. माझ्या आयुष्यात ती घटना घडली, पण वळण काहीतरी वेगळंच भेटलं. असे सिच्युएशन माझ्या आयुष्यात येऊन गेले की मी त्या सिच्युएशनला सामोरं जायला एका पायावर तयार होतो. होय, एका पायावर तयार होतो. तर मी माझं तुम्हाला बालपण सांगतो. माझं बालपण पुणे वानवडी येथे झालं. पहिली ते दहावी माझं शिक्षण साधना विद्यालय हडपसर येथे केलं मी. त्यानंतर 11वीला आर्यन कॉलेजला मी ॲडमिशन घेतलं होतं. 12वीला परत मी साधनाला ॲडमिशन घेतलं होतं. कारण पहिली ते दहावी माझं साधनामध्ये झालं होतं, त्यामुळे मला साधना हायस्कूलची ओढ होती. त्यामुळं 11वी मी आर्यनला करून परत 12वीला साधना हायस्कूलला गेलो. लॅब एका पॅथॉलॉजी लॅबमध्ये मी ट्रेनिंगसाठी जायला लागलो आणि BSc MLT म्हणजे BSc in medical lab technician या फील्डला ॲडमिशन घेतलं 3 वर्षाच्या पदवीसाठी. तर पदवी करत करत असताना मी जॉब पण करायचो. कॉलेज माझं संडे बॅच होती, त्यामुळे मी संडेला कॉलेजला जायचो, मंडे टू सॅटर्डे ट्रेनिंगला जायचो लॅबमध्ये. लॅबमध्ये ट्रेनिंग घेत असतानाच त्यांनी मला पेमेंट चालू केला. माझ्या काम बघून, माझं कर्तृत्व बघून त्यांनी मला 2000 रुपये प्रति महिना असा पगार त्यांनी चालू केला होता त्यावेळेस. मग ते करत करत असताना ग्रॅज्युएशनला फर्स्ट इयरला असताना मला वर्षा भेटली. तिची माझी मैत्री देखील झाली. मग आमची मैत्री पुढे प्रेमामध्ये कन्वर्ट झाली. ग्रॅज्युएशनचं फर्स्ट इयर गेलं, सेकंड इयर गेलं, थर्ड इयर गेलं. थर्ड इयर चालू असताना माझ्या वडिलांनी मी असा निर्णय घेतला की आपण एक स्वतःचं पॅथॉलॉजी सेंटर चालू करावं. मग मी हरपाळी वस्ती फुरसुंगी येथे स्वतःचं पॅथॉलॉजी सेंटर चालू केलं. ओके, मग तिथे जे काही आपले कोविडचे सॅम्पल असतील किंवा ब्लड टेस्टिंगचे सॅम्पल असतील तिथं आम्ही ते टेस्ट करायचो. आणि नुकतंच कोविडच्या काळात माझी आई कोविड पॉझिटिव्ह झाली होती. तिची कंडिशन खूप सिरियस होती. डॉक्टरांनी गॅरंटीसुद्धा दिली नव्हती माझ्या आईची. मग आम्ही जवळजवळ 1 महिना ती नोबलमध्ये ॲडमिट होती. आम्ही खूप टेन्शनमध्ये होतो घरचे सगळे, मी, माझे आई वडील, माझे वडील, बहीण सगळे टेन्शनमध्ये होते. पण त्यावेळेस आम्हाला एक गाडी घ्यायची होती, कारण माझं इन्कम पण तेव्हा चांगलं चाललं होतं, बिझनेस आमचा चांगला चालला होता. कोविडमध्ये पण आम्हाला भरपूर इन्कम सोर्स आला होता. त्यामुळे एक गाडी घ्यायचं ठरवलं.
मग आम्ही गाडी घ्यायचं ठरवलं. माझी आई हॉस्पिटललाच होती, पण मी मर्सडीज कार घ्यायचं ठरवलं होतं. आमच्या वडिलांची मित्र आहेत, त्यांची ती कार होती. सेकंड हँड गाडी मी घेणार होतो आणि आई हॉस्पिटल असताना मी ती गाडी घेतलीसुद्धा. त्याच गाडीमध्ये मी आईला हॉस्पिटलमधनं घरी आणलं. आईला माझं कौतुक देखील वाटत होतं की मुलांनी कष्ट करून गाडी घेतली, घराचं जे काही बांधकाम होतं ते बांधकाम उभारलं. आम्ही फुरसुंगीमध्ये राहायला गेलो होतो, कारण आमचं वडिलांनी जागा घेतली होती तिकडे फुरसुंगीत. आम्ही तिकडे शिफ्ट झालो होतो. गाडी घेऊन 10 दिवसच झाले नव्हते की 10 दिवसानंतर मी गाडी घेऊन घराबाहेर पडलो. दिवस होता 27 मे 2021चा. मी व माझा डॉक्टर मित्र आणि एक लॅब टेक्निशियन मित्र गाडीची एक टेस्ट ड्राईव्ह म्हणून आम्ही पुण्यात फिरायला गेलो गाडी घेऊन. पुण्यामध्ये 40-50ची स्पीड होती, तेव्हा आम्हाला काय वाटलं नाही. पण हायवेच्या अलीकडेच आम्ही एक हवा भरायला थांबलो होतो. हवा भरायला थांबलो होतो. त्या माणसाला म्हणलं की भरणार, त्याचं लक्ष होतं का नाही आम्हाला काय आयडिया नाही. फोनवर बोलत असताना असताना त्यांनी चारी चाकांमध्ये हवा भरली. मग आम्ही तसंच पुणे एक्सप्रेसवेला आलो. जशी गाडीची स्पीड 80-90ला टच झाली, एकदम गाडीच्या डाव्या साईडचा टायर फुटला. गाडीचा डाव्या साईडचा टायर फुटला आणि माझी गाडी जे ॲल्युमिनियमचे सेफ्टी बॅरियर्स असतात त्याला जाऊन क्रॅश झाली. इम्पॅक्ट एवढा जोरात होता की माझी गाडी जवळजवळ 60-70 मीटरपर्यंत फरफडत गेली होती. सर्वात पहिलं गाडी जेव्हा स्टेबल झाली, मी माझ्या दोन्ही मित्रांकडे बघितलं की त्यांना काही झालं तर नाही ना, कारण माझी रिस्पॉन्सिबिलिटी होती, मी त्यांना माझ्यासोबत आणलं होतं. मी डॉक्टर मित्राकडे बघितलं होतं, त्याला काही झालं नाही. मागं जो लॅब टेक्निशियन फ्रेंड होता त्याला बघितलं, त्याला काही झालं नाही. पण दुसऱ्या क्षणी मी जेव्हा तो सेफ्टी बॅरियर कारच्या आतमध्ये आला होता आणि माझ्या पायाचे 2 तुकडे केले होते. लिटरली आपलं हार्ट जसं बीट करतं तसे माझे मसल्स बीट करत होते. मला आतलं सगळं माझ्या बोन मसल्स वगैरे सगळं दिसत होतं. काही क्षणातच माझं रक्त असं पाण्यासारखं वाहत होतं. शेजारी डॉक्टर बसला होता, तो देखील घाबरला होता. तो लगेच गाडीच्या बाहेर उतरला, ॲम्ब्युलन्सला कॉल केला. आजूबाजूचे क्राऊड तवर तिकडे जमा झालं होतं. आजूबाजूच्या क्राऊडनी या साईडचा डोर ओपन केला आणि मला बाहेर काढायला लागले होते. डॉक्टरांनी त्यांना बजावलं की त्याला बाहेर काढू नका तुम्ही, त्याला जर तुम्ही बाहेर काढताल त्याच्या पायाचे 2 भाग होतील आणि त्याच्या जीव जाण्याचे चान्सेस आहे. डॉक्टरांचे शब्द ऐकून मी एकदम स्तब्ध झालो. अरे, एकतर मला अशा कंडिशनमध्ये आहे मी आणि एकदम अशा सिच्युएशनमध्ये माणूस मरायला टेकलेला आहे आणि डॉक्टर असं डायरेक्ट म्हणतात की बाबा हा मरू शकतो. तर ॲम्ब्युलन्स 10 मिनिटात आली होती, पण मी जागेवर अडकून असल्यामुळे मला ॲम्ब्युलन्समध्ये शिफ्ट पण करता येत नव्हतं. तिकडं बचाव दल आले होते, फायर ब्रिगेडवाले आले होते, परत बचाव दल नंतर जे फायर ब्रिगेडवाले असतात ते आले होते. कोणाकडेच गॅस कटर नव्हता, त्यामुळे जवळजवळ एक तासभर मी गाडीतच अडकून होतो. त्या तासाभरात मला मला अख्खं माझा फ्लॅशबॅक डोळ्यासमोरनं जात होता. लहानपणापासूनचं आत्तापर्यंतचं माझं फ्युचर प्लॅनिंग जे होतं ते मला दिसत होतं आणि मी आज जागेवर बसून आहे आणि मला काही वेळातच मृत्यू येणार आहे असं मला डोळ्यासमोर दिसत होतं.
फक्त मी कानांनी त्या जागेवर होतो, पण मनाने मी दुसरीकडेच होतो. मला फक्त क्राऊडचा आवाज येत होता, अरे आता हा काय वाचू शकत नाही, अरे नळाला जसं पाणी वाहतं तसं ह्याच्या पायातनं रक्त वाहतंय, आता याची काय गॅरंटी नाही, ह्याचा पाय तर गेलेलाच आहे. अशा वेगवेगळे कमेंट्स माझ्या कानावर पडत होते आणि माझ्या डोळ्यासमोर एकदम अंधारी आली होती आणि साक्षात मृत्यू मला समोर दिसत होता. आणि कुठल्या तरी माणसाने अचानक गॅस कटर विकत आणला होता, त्यांनी ते स्टेअरिंगचा पार्ट कट केला, तो पत्रा कट केला. त्यानंतर मग मला एकदम बाहेर काढलं. बाहेर काढल्यानंतर मला कुठेतरी असं वाटलं की आपण होशमध्ये आलोय किंवा आपण काहीतरी पुढं करू शकतो, आता आपण इथनं वाचलोय. त्यामुळे मला एक जगण्याची उम्मीद पूर्ण माझ्यात निर्माण झाली. मला हॉस्पिटलमध्ये नेण्यासाठी ॲम्ब्युलन्समध्ये मला शिफ्ट केलं. पण ज्यावेळेस मला गाडीतनं ॲम्ब्युलन्समध्ये शिफ्ट करत होते, माझा पाय एकदम लोळा पडला होता. फक्त एका स्किनच्या सहाऱ्यावर माझा मांडीच्या खालचा पाय राहिला होता. रक्त तर माझं खूप गेलं होतं, एक्स्ट्रा ब्लड लॉस माझा झालाच होता ऑलरेडी. डॉक्टरांनी ॲम्ब्युलन्समध्ये शिफ्ट केलं व मला संचेती हॉस्पिटलला दाखल केलं. हॉस्पिटलला गेल्यावर तिकडे खूप धावपळ चालू झाली होती की बाबा याचा खूप रक्त गेलेलं आहे, याला लवकरात लवकर ब्लड बॅग द्या, पटकन याचं ऑपरेशनची तयारी करा. सगळी तिकडे धावपळ चालू झाली होती. नेमकं मला तिथला क्षण क्षण आठवतो, कारण जेव्हा माझे जे कपडे होते राहिलेले ते माझ्या कात्रीने कट करत होते, पर तिकडे धावपळ चालली होती. नंतर मग मला मानेतनं भुलीचं इंजेक्शन दिलं व मला बेशुद्ध केलं. ऑपरेशन थिएटरमध्ये मला नेलं, ऑपरेशन थिएटरमध्ये ऑपरेशन वगैरे केलं व मला ICUमध्ये शिफ्ट केलं. पण या दरम्यान घरी देखील भरपूर काही गोष्टी झाल्या होत्या. जेव्हा माझा ॲक्सिडेंट झाला होता, डॉक्टरांनी माझ्या वडिलांना कळवलं होतं, ना की माझ्या आईला किंवा घरी कळवलं होतं. डॉक्टरांनी वडिलांना कळवलं. वडील तात्काळ हॉस्पिटलला आले. वडील खूप टेन्शनमध्ये, डिप्रेशनमध्ये गेले. वडिलांनी माझ्या मामाला, माझ्या मावस भावांना सांगितलं होतं. पण जे मित्र माझ्यासोबत होते ते मला नंतर बघायला सुद्धा आले नाही. मी त्यांच्यासोबत बिझनेस प्लॅन केला होता, ज्यांच्यासोबत मी एका ताटात जेवायचो, ते मला बघायला देखील आले नाही. हॉस्पिटलला ॲडमिट केले, नंतर आले देखील नाही. अशा वेळेस त्यांनी माझ्या आईवडिलांना धीर द्यायला पाहिजे होता, पण तो देखील त्यांनी दिला नाही. माझे मावस भाऊ तिथं होते, वडील तिथे होते. मी जेव्हा ICUमध्ये शुद्धीवर आलो त्यावेळेस वर्षा मला भेटायला आली, माझी मैत्रीण. ती मला म्हणली, तू काही टेन्शन घेऊ नको, मी तुझ्यासोबत आहे आणि माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, तू पुन्हा तुझ्या पायावर उभं राहणार आहे. ह्या सिच्युएशनला मी तिला बोललो की हे बघ, तुझं एवढं फ्युचर ब्राईट आहे, तू चांगलं ठिकाणी जॉबला आहे, पुढं तुझं चांगलं ब्राईट करिअर, तू माझा विचार नको करू. ती म्हणली, जर आपलं लग्न झालं असतं त्यानंतर तुम्हाला असेच प्रश्न केले असते का, सोडून जा. तिच्या या उत्तराने मी एकदम स्तब्ध झालो. नंतर ती माझ्या वडिलांना भेटली, वडिलांना स्टोरी सांगितली तिने की आमचं 3 वर्षापासून मी त्याच्यासोबत आहे, मी त्याच्यावर प्रेम करते, मी त्याच्यासोबत लग्न करणार आहे. पण ही जी सर्व गोष्ट आहे ती आईला माहीत नव्हती. आई कोविड पॉझिटिव्ह होऊन नुकतीच घरी आली होती. मग आईला जवळजवळ एक 7 दिवसानंतर ही गोष्ट कळली.
आई, माझ्या बहीण, माझी मावशी घरात एकत्रच होते. वडील फक्त हॉस्पिटलला होते. ज्यावेळेस आईला ही गोष्ट कळली त्यावेळेस माझी बहीण, आजी सर्व तिकडे होते. सर्वजण रडायला लागले होते. माझी आई एवढंच म्हणली की कोणी रडू नका, तुम्ही रडलात तर त्याला तिकडे त्रास होणार आहे, तुम्ही रडू नका, माझा त्याच्यावर विश्वास आहे, तो पूर्णपणे बरा होणार आहे. आईने देखील माझ्यावर तोच विश्वास दाखवला. नंतर डॉक्टर येत होते फॉलोअपला की तुला कसं वाटतंय, काय वाटतंय. पण मी डॉक्टरांना एकदम बिनधास्त उत्तर द्यायचो, सर मला काही झालेलं नाही आहे, पाय गेला जाऊ द्या, मी परत माझ्या पायावर उभा राहू शकतो, परत मी माझं जे फ्युचर गोल्स आहे ते मी करू शकतो. डॉक्टर पण शॉक व्हायचे की बाबा एवढा त्या मुलामध्ये कॉन्फिडन्स कसा काही. जवळजवळ एक 20-22 दिवस मी हॉस्पिटलमध्ये होतो. 20-22 दिवसानंतर मी घरी आलो. वर्षा देखील माझ्यासोबत घरी आली. मी जसं घरी आलो तसे आमचे पाहुणे मंडळी वगैरे भेटायला यायचे. वर्षा घरी असल्यामुळे ते विचारायचे की बाबा ही मुलगी कोण आहे, काय आहे, इथं काय करते. त्यामुळे ती आमच्या वडिलांना म्हणली की बाबा मला omkarसोबत लग्न करायचं आहे, कारण पाहुणे वगैरे येतात, बघतात, तुम्हाला विचारतात, ते मला चांगलं वाटत नाही. मग आम्ही असा निर्णय घेतला की ठीक आहे बाबा, आपण घरातल्या घरात लग्न करू. मी पूर्णपणे बरा देखील झाला नव्हतो, पण आम्ही आमच्या घराच्या हॉलमध्येच लग्न केलं. डेट पण सेम आली, 27 मे 2021ला जसा माझा ॲक्सिडेंट झाला, बरोबर एक महिन्यानंतर 27 जून 2021ला माझं लग्न देखील झालं. मग लग्न झालं, वर्षाच्या घरी पण आम्ही कळवलं होतं की बाबा असं असं झालेलं आहे. वर्षाच्या घरनं पण आम्हाला संमती भेटली होती. पण पुढं काय, फ्युचर गोल्स कसे करायचे? माझं एक स्वप्न होतं की मी क्रिकेटर बनायचं, पण ते स्वप्न पण मला असं एकदम चुराड झाल्यासारखं वाटत होतं की आपण आता क्रिकेटरसुद्धा बनू शकत नाही. परत आपलं जे मेन टार्गेट होतं की बाबा स्वतःची पॅथॉलॉजी लॅब टाकायची मोठी, ते पण स्वप्न माझं पॉज झाल्यासारखं झालं. पण मला जो 3-4 महिन्याचा बेड रेस्ट सांगितला होता, त्या 3-4 महिन्याच्या बेड रेस्टमध्ये मी खचून न जाता माझं फ्युचर प्लॅनिंग पुन्हा स्टार्ट केलं. मी क्रिकेट क्षेत्रात पुन्हा शिरायचं म्हणून एक ध्येय निर्माण केलं होतं माझं, की आपण आता पुरा एका पायावर का होईना आपण क्रिकेट खेळायचंच आहे. मग नुकतंच मला व्हीलचेअर क्रिकेट असतं म्हणून अशी एक बातमी कळली की व्हीलचेअर क्रिकेट असतं, प्रत्येक स्टेटच्या टीम असतात, इंडियाची पण व्हीलचेअर क्रिकेटची टीम आहे. मग माझा कॉन्टॅक्ट मुंबईच्या टीमसोबत झाला. त्यावेळेस फक्त महाराष्ट्रात एकच टीम होती मुंबईची. मुंबईच्या टीममध्ये मला ट्रायलसाठी बोलवलं होतं. ट्रायलमध्ये माझा बेस्ट परफॉर्मन्स मी दिला, माझा परफॉर्मन्स त्यांना आवडला, त्यांनी मला जवळजवळ 3-4 मॅचेस खेळवल्या. नंतर मेन गोष्ट होती ती म्हणजे महाराष्ट्राची टीम बनवायची. महाराष्ट्राची टीम प्रत्येक स्टेटच्या टीम होती, फक्त महाराष्ट्राच्या स्टेटची टीम नव्हती. मग ती जिम्मेदारी जी होती ती माझ्यावर सोपवली गेली. एवढी मोठी जिम्मेदारी माझ्यावर सोपवली, पण काम थोडंसं अवघड होतं, कारण त्यांना नुसतं पुण्यातलीच मुलं पाहिजे नव्हती, ऑल ओव्हर महाराष्ट्रातले त्यांना दिव्यांगाचे मुले पाहिजे होते, ते पण असे की जे व्हीलचेअरवर क्रिकेट खेळू शकतात. मी मुंबईवरनं रिटर्न पुण्याला आलो. मी माझ्या घरच्यांना सांगितलं की माझ्यावर अशी अशी रिस्पॉन्सिबिलिटी दिलेली आहे की महाराष्ट्राची टीम बनवायची. मग मी कामासाठी लागलो. नुकतंच क्रिकेट मी खेळून आलो होतो आणि मुलांना कॉन्टॅक्ट कसा करायचा हे माझ्या एक डोक्यात एक टार्गेट होतं. मग आमचे काय जे हँडिकॅप ग्रुप होते, काही ऑल ओव्हर महाराष्ट्रातले ग्रुप होते हँडिकॅप ग्रुप, मी त्यांना एक मेसेज टाकला की व्हीलचेअर क्रिकेटची एक अशी टीम बनवायची आपल्याला, त्यासाठी एक आपल्याला प्लेयर्स पाहिजेत, व्हीलचेअर वगैरे सर्व काय आपण अरेंज करू, सुरुवातीला आपल्याला प्लेअर गोळा करायचे हे माझ्या डोक्यात होतं. मग एक दिवस ठरवला, त्या दिवशी आम्ही एक वानोडी येथे एक कॅम्प भरवायचं ठरवलं. कॅम्पला कमीत कमी एक 20-22 मुलं आली होती, त्यातनं मी 12 ते 13 मुलं सिलेक्ट केली आणि महाराष्ट्र टीम बनवली. महाराष्ट्र टीम बनवली खरं, पण मुलं तर येत होती, पण काही आमच्याकडे क्रिकेटची सामग्री नव्हती, व्हीलचेअर नव्हत्या, बॅटी नव्हत्या, बॉल नव्हते. फक्त तिथले जे काही क्लबचे सर होते, देडगे सर, त्यांनी आम्हाला ते फक्त बॅट बॉल तेवढं प्रोव्हाइड करायचे, पण मेन इश्यू होता तो व्हीलचेअरचा. त्यामुळे मी स्पॉन्सरशिप बघायला लागलो. हे सॅटर्डे संडे माझं क्रिकेटचं चालूच होतं. सॅटर्डे संडे आम्ही वानोडी येथे प्रॅक्टिस करायचो. लांबून लांबून मुलं यायची, बारामतीवरनं, नाशिकवरनं, चाकणवरनं, नगरवरनं, प्रत्येक जिल्ह्यातनं मुलं यायची शनिवार रविवार. का तर त्यांच्यात एक आवड होती. मी ह्यांच्यासाठी काय ते करायचं ठरवलं, अरे एवढी मुलं एक जिद्दीने येतात ते, आपण यांना आता पुढं नेलंच पाहिजे. त्यामुळं आम्ही संस्था स्थापन केली, Maharashtra wheelchair cricket association, proper body बनवली. त्यानंतर आम्ही छत्तीसगडला, आमच्याकडे व्हीलचेअर देखील नव्हत्या, आम्ही छत्तीसगडला एक टुर्नामेंट होती, तिकडं आम्ही रिप्रेझेंट केलं, तिकडं आम्ही रनरअप झालो. त्यानंतर आम्ही परत पुण्याला आलो. तो आमचा जो जो काही डाटा होता, आम्ही रनरअप झालो, आमच्या पोरांचे प्रॅक्टिसचे व्हिडिओज, परत फोटोज वगैरे आम्ही कलेक्ट केले. मग आम्ही स्पॉन्सरशिप मागायला सुरुवात केली. जसं नॉर्मल क्रिकेटला स्पॉन्सरशिप इझिली भेटून जाते, नॉर्मल क्रिकेटचे टुर्नामेंट्स होतात, स्पॉन्सरशिप इझिली भेटते, पण तसं आमच्या व्हीलचेअर क्रिकेट किंवा हँडिकॅप क्रिकेटला इझिली स्पॉन्सरशिप भेटत नाही, खूप धावपळ करावी लागते. जवळजवळ 6 महिन्यानंतर रोटरी क्लब ऑफ पुणे सेंट्रलने आम्हाला 12 व्हीलचेअर दिल्या, 12 स्पोर्ट्स व्हीलचेअर दिल्या, 12 स्पोर्ट्स व्हीलचेअर दिल्या. आम्ही वानोडी येथे कार्यक्रम पण चांगला ऑर्गनाईज केला होता. कार्यक्रम ऑर्गनाईज केला, मी त्यांना एक रिक्वेस्ट केली, सर आपण व्हीलचेअर पण आम्हाला दिलेत, पण आमच्यासाठी एक मॅच पण एक ऑर्गनाईज करून द्या, जेणेकरून एक आम्हाला पोरांना प्लॅटफॉर्म पण भेटेल. त्यानंतर मग रोटरी क्लबने आम्हाला पुणा क्लब येथे मॅचसुद्धा ऑर्गनाईज करून दिली. महाराष्ट्र वर्सेस मुंबई अशी T20 फॉर्मॅटमध्ये आम्ही पुणा क्लबला मॅचसुद्धा ऑर्गनाईज केली. त्यानंतर आमची मुलं खूप उत्सुक झाली, जे काही दिव्यांग मुलं होती सगळी उत्सुक झाली. ते आम्हाला म्हणले की आम्ही लहानपणापासून सर लोकांकडे क्रिकेट खेळताना बघायचो, कधी आम्हाला सुद्धा वाटलं नाही की आम्ही या स्टेट लेवलला आम्ही क्रिकेट खेळू. तुम्ही एक जरिया आहे सर आम्हाला, जोपर्यंत तुम्ही एक जरिया आहे की जो आम्हाला क्रिकेटपर्यंत पोहोचवलं आणि ह्या लेवलला आणलं. दरवेळेस मला एक मी माझ्यासाठी नाही पण त्या मुलांच्या चेहऱ्यावर आनंद भेटतो, त्यामुळे मी मॅचेस ऑर्गनाईज करतो. परत या सगळ्या झाल्या स्पॉन्सरशिपच्या गोष्टी. पण आता आमची व्हीलचेअर क्रिकेट इंडिया असोसिएशन आहे, आता तिने एक मोठा टुर्नामेंट ऑर्गनाईज केलं होतं नॅशनलचं. 8 टीमा तिकडे बोलवल्या होत्या. अशा टुर्नामेंट आमच्या दर 3-4 महिन्याला होतच राहतात. आता इंडिया श्रीलंका आमची इंटरनॅशनल टुर्नामेंट होणार आहे दिल्लीला, नोएडामध्ये, ती देखील तुम्ही पाहू शकता. आता तिथं DD स्पोर्ट्सला होणार आहे. ओके. आणि बाकीच्या ज्या गोष्टी झाल्या की बाबा स्पॉन्सरशिप भेटत नाही, त्यासाठी मी एक प्रत्येक जनताला आवाहन करतो की जसं तुम्ही नॉर्मल क्रिकेट बघता, नॉर्मल क्रिकेटला प्रोत्साहन देता किंवा सपोर्ट करता, तसं दिव्यांग क्रिकेटला, व्हीलचेअर क्रिकेटला देखील सपोर्ट करा. कधीतरी मॅचेस बघायला या, प्रॅक्टिस करताना बघायला या. ती जी मुलं आहेत ना, नॉर्मल प्लेअर कसे डाईव्ह मारतात तसं व्हीलचेअरवरून डाईव्ह मारून कॅच पकडतात, फिल्डिंग करतात. त्यांचे शॉट तर असे असतात की 6 आणि 4 तुम्ही बघताल तर हैराण होऊन जाताल. एवढे चांगले दिव्यांग प्लेअर असून पण ते एवढा चांगला परफॉर्मन्स करतात. त्यांचा परफॉर्मन्स कुठं वाया जाऊ नये म्हणून आपण एक छोटीशी एक मेहनत करते. माझ्या पर्सनल लाईफमध्ये पण भरपूर चढ उतार येत होते, पण मी एक फॅमिली माझी बाजूला ठेवून क्रिकेटकडं खूप आकर्षित झालो होतो. जास्त वेळ मी माझ्या क्रिकेटलाच देत होतो की स्पॉन्सरशिप कुठं भेटेल, काय भेटेल. त्यामुळे माझं फॅमिलीकडे थोडं इन्कमकडं थोडं दुर्लक्ष होत होतं. मग जवळजवळ लग्न झाल्यानंतर 1 वर्षांनी माझं जागरण गोंधळ झालं. जागरण गोंधळच्या वेळेस जेजुरीला आम्हाला जायला लागतं. जेजुरीचा गड मी खालनं वर एका पायावर सर केला होता. पण ते जे लोकांचं नजरिया होता बघण्याचं, ते कुतूहलाने माझ्याकडे बघत होते, अरे यार आपण एवढं 2 पाय असून आपण एवढं दमतोय, हा तर एका पायावर खालनं वर आलेला आहे. त्यानंतर मी काळूबाईचा गड सर केला. काळूबाईचा गड सर केल्यावर तिथे पण हीच रिॲक्शन आली. लोक मला बघायचे, अरे यार हा एवढा, आम्ही 2 पायाने एवढं करतोय पण हा एका पायाने खालनं वर येतोय. अशीच जिद्द माझ्या मनात मी कायम ठेवली गेली. आणि पुणे ते शिर्डी पालखीला मी ॲक्सिडेंटच्या आधी पण जायचो. मग पुणे टू शिर्डी पालखी करायचं मी ठरवलं. माझ्या घरचे म्हणले की तू जाऊ नको, नाही का, तुला खूप प्रॉब्लेम येईल, तू जाऊ नको. पण मी म्हणलं नाही, माझा आर्टिफिशियल लेग येणार आहे, माझा आर्टिफिशियल लेग आला की मी पुणे टू शिर्डी पायवारी करणार आहे. आर्टिफिशियल लेग घेण्यासाठी मी मुंबई चेंबूरला गेलो होतो. मुंबई चेंबूरमध्ये एक 10 दिवस तिकडे राहिलो. 10 दिवसानंतर मला 10 दिवसाचं त्यांनी ट्रेनिंग दिलं होतं. आर्टिफिशियल लेगची किंमत होती 6 लाख रुपये. 6 लाख रुपये. माझी घराची कंडिशन पण तेव्हा काही एवढी ठीक नव्हती, कारण माझ्या जेव्हा ॲक्सिडेंट झाला होता त्यामध्ये आमचा भरपूर लॉस झाला होता. परत माझ्या डोक्यावर, आमच्या घरच्यांच्या डोक्यावर कर्ज देखील होतं. त्यामुळे मी ही 6 लाख जी अमाऊंट आहे ती पण स्पॉन्सर थ्रू करायचं असं मी डोक्यात ठरवलं. त्यामुळे आमच्या इथे एक वानोडीचे नगरसेविका ताई आहेत, कालिंदीताई पुंडे, त्यांनी मला 1.5 लाखाची मदत केली. आणि बाकीची जी अमाऊंट आहे, मी टाटा ट्रस्टला ॲप्लिकेशन लिहिलं होतं की माझं वय सध्या 22 आहे, मला माझा पुढं स्वतःचा बिझनेस करायचा आहे, मला पुढं काहीतरी करून दाखवायचं आहे. माझ्या क्रिकेटच्या गोष्टी मी त्यात मेन्शन केलं की महाराष्ट्र व्हीलचेअर क्रिकेटचा मी कॅप्टन आहे आणि स्वतः मी स्थापत पण केले. सगळ्या माझ्या गोष्टी एक बनवून एक प्रोफाईल क्रिएट केलं आणि टाटा ट्रस्टला सबमिट केलं. बाकीची जी काही रिमेनिंग अमाऊंट होती ती सर्व टाटा ट्रस्टनी मला हेल्प केली आणि मी हा 6 लाखाचा पाय घेतला. 6 लाखाचा पायासाठी मी मुंबईला जवळजवळ 10 दिवस ट्रेनिंगला राहिलो होतो. 10 दिवसाच्या ट्रेनिंगनंतर मी पुण्याला आलो. मी घरच्यांना म्हणलं आता मी पायीवारीला जाणार आहे. तर कसब्यातनं जी पालखी निघती ते डायरेक्ट शिर्डीला जाते. कमीत कमी हा 10 दिवसाचा प्रवास असतो. पहिल्या दिवशी मी कसब्यातनं सोमवारपेठेतनं पाय लावला, पाय लावून चालायचो. आमचं डेलीचं किलोमीटर हे 20-22 किलोमीटर डेली आमचं असायचं. थांबत थांबत 5 किलोमीटर थांबायचो, 5 किलोमीटर चालायचो, परत रेस्ट घ्यायचो तासाभराचा, परत 5 किलोमीटर चालायचो. अशी प्रोसिजर होती. जवळजवळ एक 3-4 दिवसानंतर माझ्या पायाला पिंपल्स यायला लागले होते, फोड यायला लागले होते. जो माझा ॲक्सिडेंट झालेला, कट झालेला पोर्शन आहे त्याला पिंपल्स यायला लागले होते. मी माझ्या डॉक्टर सर्जनला कॉल केला की मी आर्टिफिशियल लेग घालून रोज डेलीचं 20-22 किलोमीटर चालतोय. डॉक्टर बोलले तो जिथं असशील तिथनं रिटर्न ये, कारण तुला ते पुढं होणार नाही. तुझं आर्टिफिशियल लेग पुढं कंटिन्यू घालून चालत राहिलं तर जास्त पिंपल्स येतील आणि इन्फेक्शन होण्याचे चान्सेस आहे. मी डॉक्टरांना म्हणलं मी इथपर्यंत आलो, आता माघार मी घेणार नाही, इथनं पुढं मी माझा प्रवास कंटिन्यू करणार. पुढचा प्रवास मी 2 स्टिकनी मी जे कुबड्या म्हणतो आपण त्याला, कुबड्यांनी मी पुढचा प्रवास सर केला. आर्टिफिशियल लेग घालून मी 3-4 दिवस चाललो. पुढचा जो 7-8 दिवसाचा प्रवास आहे तो कुबड्यांनी मी सर केला. पालखीमध्ये भरपूर असे लोक होते, व्यक्ती होते की ते माझ्याकडे बघून मला म्हणायचे की तू स्वतः आम्हाला देव दिसतो, तुझ्यात आम्हाला देव दिसतो. मी सुरुवातीला एकटा चालायचो, माझा भाऊ आणि सुरुवातीला मी एकटा चालायचो. नंतर जवळजवळ 10-12 लोक माझ्यासोबत चालायचे. सकाळी जे माझ्यासोबत चालायला निघायचे, जिथं आमचा मुक्काम असेल तिथपर्यंत माझ्यासोबत चालायला निघायचे. माझ्यासोबत फोटोज काढायचे, व्हिडिओज काढायचे की बाबा एका पायावर हा हिंमत हारत नाही, मग आपण जगात काही करू शकतो. एवढंच मी तात्पर्य देतो की मित्रांना की आयुष्यात आहे ना कुठलीही सिच्युएशन येऊ द्या किंवा किती वाईट संकट येऊ द्या, कधी खचून जाऊ नका. माणूस जर खचून गेला तर पुन्हा तो उभं राहू शकत नाही. असंच माझ्या वडिलांना देखील, माझ्या आई वडिलांना देखील धक्के खावे लागले. एक तुम्हाला किस्सा सांगतो. माझा ॲक्सिडेंट जेव्हा झाला होता तेव्हा मला फॉलोअपसाठी दवाखान्यात घेऊन चालले होते. माझे वडील, मी आणि आई आम्ही तिघं चाललो होतो. एका ठिकाणी आम्ही थांबलो, एका पेशंटकडे थांबलो. आता आपण जसं नॉर्मली ओळख करून देतो की हा माझा भाऊ आहे किंवा हा माझा मुलगा आहे, हा माझा मित्र आहे, तसं माझ्या वडिलांनी एक त्या पेशंटला नॉर्मल ओळख करून दिली होती की मॅडम ये मेरा बेटा है, ये देखो आपको बोला था इसका ॲक्सिडेंट हुआ. ती बाई आतमध्ये आली, गाडीमधनं असं वाकून बघत होती. म्हणली अरे इसका तो पैर चला गया, इसकी तो जवानी की मस्ती जिर गई, अभी जवानी की मस्ती अच्छी से उतर गई इसकी. हे ऐकून माझ्या आई वडिलांना वाईट वाटलं.
पण मी या कारणाने ऐकलं, या कारणाने सोडून दिलं, कारण आयुष्यात लोकही बोलण्यासाठी असतात. जर आपण लोकांचं ते टोमणे ऐकत बसलो किंवा असले निगेटिव्ह थॉट्स ऐकत घेतलो तर आपण कधी पुढे जाणार नाही. त्यामुळे तुम्हाला देखील हेच सांगतो की आयुष्यात तुमचं जे टार्गेट, जे गोल्स आहे ते फिक्स करा आणि त्याच्यावर तुम्ही चालत राहा. प्रॉब्लेम्सही येतात जातात, त्यामुळे प्रॉब्लेम्सवर फोकस न करता तुम्ही सोल्युशन्सवर फोकस करा. जर तुम्ही प्रॉब्लेम्सवर फोकस करत राहील तर तुम्हाला सोल्युशन सापडणारच नाही. यात ज्या गोष्टी आहेत त्या तुमची डोक्यात ठेवून तुम्ही त्या अंमलात आणून त्या ट्राय करा. कारण आपण नुसतं म्हणतो आज नको उद्या करू, उद्या नको परवा करू, तो दिवस कधीच येत नाही. जे करायचं तुम्हाला आत्ताच करायचंय. आत्ता केलं तर ते उद्या सक्सेस होणार आहे. एवढं बोलून मी थांबतो आणि Maharashtra Idolनी मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचा आभारी मानतो. धन्यवाद.